नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर आज आम्ही परत आलेलो आहे
गोव्याला. आता
मागच्या वेळेस मम्मी पप्पा आले होते, यावेळेस मी त्यांच्यासोबत आलो.
तो म्हणजे मला नेलंच नाही गोव्याला, एकटेच गेले, मग त्याला बी घेऊन आलो आता गोव्याला.
हा, तर गोवा म्हणजे आपलं बाणेगावचं तळ बघून घ्या, लय मोठं तळ आहे.
छान आहे ना?
एक गोष्ट ध्यानात घ्या, बायकोला घेऊन जर फिरायला जायचं असलं तर अशा ठिकाणी जायचं की तिथं दुकानच नसले पाहिजे.
बरोबर आहे द्यायचं.
तवा काय होतं, तो खर्च परवडतो. बरोबर आहे की नाही शिवकन्या? इथं तर चहा बी नाही प्यायला. पण भारी वाटतं ना शिवकन्या गोव्याला येऊन?
भारी वाटत.
तर आज आम्ही चाललो होतो जालन्याला, तर हे रस्त्यात लागतं. हा इकडं पाठीमागं बघा हा रोड आहे भोकरदन जालना, आणि राजूर पण इथून जवळच आहे.
रोड आहे.
तर नेहमी आपण इथंच फिरायला या जाऊ शिवकन्या. तुला जेव्हा आपण बोर झालं ना तेव्हा तेव्हा आपण हा स्वस्तात गोवा होऊन जातो आपला, आहे का नाही?
सस्ता गोवा.
अहो पण तिथं पाण्यात जाता येतं सोनूज पप्पा.
इथं बी जाता येतं पाण्यात, तिकडून पलीकडून जागा आहे ना. पण कशाला दुखणं आणि ती रिकामं वल्ल होऊन, हिवाळ्याचे दिवस आहे. हा. <laughs> तर धन्यवाद मंडळी.
बरोबर आहे. नाही थांबा, तुम्हाला बी तुमच्या बायकोला आणायचं असेल गोव्याला तर ह्याच गोव्याला आणा.
हा.
सोनूज पप्पा कोण शिका, नाही नाही म्हणायचं आणि खर्च नाही करायचा.
हा, तर चालेल, धन्यवाद, बाय.